namo shetkari महासन्मान या योजनेचा सातवा हप्ता आणि या सातव्या हप्त्यासंदर्भातचा GR ज्या दिवशी आला होता त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवर अपडेट दिल्या होत्या आणि त्या अगोदर पण दिल्या होत्या, पण नेहमीप्रमाणे खात्रीलायकच अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातात आणि जेवढ्या कामाच्या आहेत त्याच. बघा, आता हा namo shetkari या योजनेचा सातवा हप्ता आणि हा हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे तर या संदर्भात अगदी कमी वेळेमध्ये सांगणार आहे. आणि स्वतः जे राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे साहेब यांनी स्वतः या प्रकारच्या जी काही नमो शेतकरीचा सातवा हप्ता आहे त्या संदर्भात घोषणा केलेली आहे. तत्पूर्वी तुम्हाला माहीत होतं आणि आपल्या चॅनलवर पण ती अपडेट देण्यात आलेली होती. एक GR निघाला होता आणि 3 सप्टेंबरला GR निघाला होता बघा, आणि त्या दिवशी अपडेट पण देण्यात आली होती आपल्या चॅनलवर की जवळपास 19,500 कोटी, 1950 कोटी जे आहेत जवळपास एवढं जे काही बजेट आहे तर या योजनेसाठी अलर्ट केलं होतं, म्हणजे दिलं होतं. पण मग आता त्या योजनेचा जो हप्ता आहे ज्याची सर्वांना आतुरता आहे, खरं तर 2000 रुपयांनी काही जास्त काय असं काही खूपच काय होतं अशातला काही भाग नाही, पण तरीही तो हप्ता जो आहे तो आपल्याला आता जे आहे 9 सप्टेंबरपासून वितरित होणार आहे. 9 सप्टेंबर 2025 म्हणजे तारीख कधी आहे या हप्त्याच्या वितरणाची, तर उत्तर आहे 9 सप्टेंबर 2025. अगदी कुठल्याही पद्धतीची चुकीची माहिती नाही, जी आहे ती प्रामाणिक आणि खात्रीलायकच अपडेट मी देत असतो नेहमीप्रमाणे. आणि बघा, मंगळवारी जे आहे म्हणजे 9 सप्टेंबरला मंगळवार येणार आहे उद्या, आणि या दिवशी या योजनेचं वितरण होईल. पण एक त्यापूर्वी पण एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, समजा उद्या इन केस तुम्हाला पैसे आले नाही 9 सप्टेंबर रोजी, तर 9 सप्टेंबरच्या नंतर पण वितरण चालूच राहील. पुढील 2 ते 3 दिवस तरी किमान राहील मागच्या वेळेस सारखंच. त्यामुळे लगेचच जर 9 सप्टेंबरला जर का, कारण मॅक्झिमम जास्तीत जास्त जे आहे शेतकरी मित्रांना उद्याच पैसे येतील, परंतु म्हणजे 9 सप्टेंबरला, परंतु जर नाही आले तर पुढे 9 ते 11 दरम्यान तरी हे जे वितरण आहे सातव्या हप्त्याचं तर ते सुरू राहील. अशा प्रकारची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलचे व्हिडिओ शेअर करायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वितरणाचा उद्या वितरण सुरू होईल तर वितरणाचा पुराव्यासहित तुम्हाला अपडेट देण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.